गुजरात दंगलीप्रकरणी नरेंद्र मोदी हे एक आरोपी होते. त्यावेळी शरद पवारांमुळे मोदींची अटक टळली. तर गुजरातमधून तडीपार असलेल्या अमित शहांनी बाळासाहेब ठाकरेंनी मदत केल्याचा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकातून केला आहे. पण त्यांच्या या दाव्यावर भाजप नेते मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊतांवर सडकून टीका केली आहे. तसेच राऊत यांचे दावे महाजन यांनी फेटाळून लावले आहेत. संजय राऊत यांच्याबद्दल काय बोलावं, ते काय बोलतात आता ते कोणी ऐकत सुद्धा नाही. वाटेल तसे ते फालतू बडबड करत. बाळासाहेबांनी मोदी आणि शहा यांना मदतीचा हात दिला असेल तर चांगलंच आहे. आम्ही आता खऱ्या शिवसेनेसोबत आहोत. आधी पण शिवसेनेसोबत होतो आणि आता सुद्धा खऱ्या शिवसेनेत आजही सोबत आहोत. आजही आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांसोबत आहोत. आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिवसेनेसोबत नाहीत.
गणेश पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.